संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना मनपूर्वक अभिवादन सेवा मित्र मंडळ या वर्षी टिळक सादर करीत आहोत ज्ञानियांचा राजा गुरु महाराज अर्थात संत ज्ञानेश्वर यांची जीवनगाथा बाराव्या शतकातील महाराष्ट्र एकीकडे यादव साम्राज्य भरभराटीला आलेले असताना दुसरीकडे समाज अंधश्रद्धा जातीभेद आणि कठोर रूढी परंपरांच्या अंधाऱ्या सावताखाली तडफडत होता आणि त्या अंधकारातून प्रकटले चार दिव्य तेज किरण संत निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वर संत सोपानदेव आणि संत मुक्ताई या दैवी गुणांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला पण हा प्रवास सोपा नव्हता संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठल स्वीकार केला परंतु ज्ञानोबांची माता रुक्मिणी देवी यांच्या अथक तपश्चर्यामुळे ते परत आले त्यानंतर या चार दिव्य भावंडांचा जन्म झाला परंतु समाजातील धर्माचे ठेकेदार यांचे महत्व समजून न घेता या दिव्य मुलांना म्हणून हिणवू या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून रुक्मिणी आई आणि विठ्ठल पंतांनी देहत्याग केला ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांच्या आज्ञेमुळे ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली आणि एक दिवस निरोप आला कि गावातल्या पुरोहितांनी भडकवल्यामुळे या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाघावर बसून आयंदीत प्रवेश करत आहेत Terima kasih telah menonton!

वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची फुट गळून पडलेली त्याने हातातला सर्प फेकून तो खाली उतरला आणि धावत धावत भावंडांना साष्टांग नमस्कार घातला मला क्षमा करा केवळ सजीवांवरती अधिकार चालून स्वतःला योगीराज समजत होतो अचेतन माती चा भिंती वर देखें परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र चढवले धन्य आहात तुम्ही व्यर्थ आहे माझ चौदाशे वर्षांचं आयुष्य व्यर्थ माझी योग साधना व्यर्थ माझा अहंकार मला तुमचा शिष्य करून घ्या योग्य मार्ग दाखवा चांगले महाराज तुम्ही व्यर्थ म्हणत आहात परंतु साधना तपस्या कधीही व्यर्थ नसतात त्या तुम्हाला ठवल घेऊन आल्या आम्ही कोणाचे गुरु नाही आम्ही केवळ संत निवृत्तीनाथांचे शिष्य आहोत पंचमहाभूतांमुळे प्रभुत्व मिळवणे हे अंतिम ध्येय नाही तर आत्म्याशी एका होणे सर्वांमध्ये ईश्वर आहे हे जाणणे हेच अंतिम साध्य महाराज स्वतःला दोष देऊ नका या क्षणापासून आपण मिळून त्या भगवंताला शरण जाऊया अहंकाराचा त्याग झाला की भगवंताची प्राप्ती होते चला आपण सुद्धा आमच्या समोर आहेत या प्रवासाला चला मुक्ते? हो दादा आज्ञा चौदाशे वर्षांचा तो साधू ज्ञानेश्वरांच्या कृपेने आणि संत मुक्ताईचा शिष्य झाला तर सगळं छान चाललं असलं तरी मुक्ता देवावर लक्ष ठेवून होते तिला जाणवत होत कि आता कमा शांत है। एक वेगरी ला लिया है। तो कमालीचा शांत झाला आहे एक वेगळी कृतकृत्यता त्याच्या चेहऱ्यावर दाटून यायला लागलेली आहे तो आपल्या सगळ्यांमध्ये असतो खरा आता पहिले लागलेले असतात आणि अचानक एके दिवशी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांकडे संजीवन समाधी घ्यायची परवानगी मागितली आणि ज्ञानेश्वरांनी ज्या पूर्ण केल्याचे जाणून निवृत्ती दादा ती परवानगी दिली ज्ञानेश्वरांना निरोप द्यायला अवघी संत मंडळी आळंदी गावात आली

Thank you

महात्वाचा दादा त्यानं मला गीता सार शिकवलंय अरे याचा गुणारूपाचा त्याग तरी कसा करू रेंगी याचा गुणारूपाच दर्शन कसं त्यागू मुक्ते अग शोक कसला करतेस तू कल्पांतापर्यंत कुठे जाणारही नाही तो असेल कल्याण मुली पांडुरंगाच्या पावन नामात माणसानं काळजापासून जपण्याच्या माणुसकीच्या संदेशात अहमता खंडून समता वर्तवण्याच्या भावनेत आणि रंजल्या गांजलेल्यांना मायेचा आधार देणाऱ्या विश्व बंधुत्वाच्या सेवाभावी महामंत्रात शरीर दृष्टीआड झालं तरी आत्मा अविनाशी आहे उपजे ते नाशे नाशे ते पुनरपी उपजे हे तो घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा जे निर्माण होत त्याचा नाश अटळ आहे पण परस्परांना सहाय्य करीत आपलेपणानं कोटाशी धरी आणि दुःखितांचे अश्रू पुसत होणारी माणसाच्या हृदयातली आहे तीच इतरांनाही विधायक कार्यासाठी खरी प्रेरक का आहे विश्वाला तारक आहे मानवजातीला उद्धारक आहे तोच मार्ग सर्वश्रेष्ठ प्रत्येकासाठी आदर्श सार्वत्रिक कल्याणाच्या विठ्ठलाच्या दिशेने येणारा चला येतो मी रामकृष्ण हरि रामकृष्ण हरी माऊली आळंदी ग्रामात संजीवन समाधी घेतली आपण या सातशे पन्नासाव्या संत ज्ञानेश्वरांच्या जयंती वर्षानिमित्त त्या ज्ञान सूर्याला वंदन करीत आहोत ज्यांनी अंधारमय अज्ञात रूपी रात्र फाडून अध्यात्माचा प्रभात उगविला संत ज्ञानेश्वरांनी समता भक्ती आणि ज्ञान याचा अखंड प्रवाह समाजाला दिला त्यांची भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ही जाणू वेद उपनिषदांचा सुलभ झाला ज्यातून सामान्य जनतेने धर्म आणि गीतेचा अनुभवला माधुर्यातून त्यांनी प्रेम करुणा आणि आत्मज्ञान यांचे अमृत लोकांच्या अंतकरणी ओतले हो आणि भागवत धर्माची पताका सगळ्या जगात प्रसिद्ध केली देव भीम करीम साने ब्रह्मपूर्ण ज्ञान देव साने ब्रह्मपूर्ण ज्ञान देव देखाव्याची संकल्पना सेवा मित्र मंडळाचे सर्व क्रियाशील करतो लेखक दिगाल लांब कला दिग्दर्शक